सत्ताधाऱ्यांनी अंधारात आंदोलकांशी बैठक करायची आणि आम्हाला भूमिका स्पष्ट करा असं म्हणतात. सत्ताधारी पक्षाने आधी त्यांची भूमिका जाहीर करावी, त्यानंतर आमची भूमिका आम्ही सांगू असं वक्तव्य विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलंय.
मला असं वाटतं सत्ताधाऱ्यांनी गुपचूप अंधारात एक यांच्याशी भेटी घ्यायच्या कोणाशी पण आंदोलकर्त्यांशी आणि आम्हाला भूमिका सांगा. आमचं म्हणणं की तुमची भूमिका येऊ द्या, तुमच्या भूमिकेला सपोर्ट करायचा विरोध करायचा आम्ही ठरवू ना. तुमचीच भूमिका ठरली नाही, आमच्या भूमिकेवर चालणार आहे का? चला सांगा, आमची भूमिका 100% मान्य करणार तुम्ही सांगा तर आम्ही तयार आहे. तुमची भूमिका एकदा सत्ताधाऱ्यांची होत्या, शेवटी सत्ताधारी निर्णय घेणारे असतात, विरोधी पक्ष निर्णय घेणारे नसतात. विरोधी पक्ष आपली भूमिका मांडत असतात.
पण मत तर मानणं
आमचं असं मत आहे की आधी सत्ताधारी पक्षाने आपली भूमिका मांडावी, स्पष्टपणे आपल्याला असं असं करायचं आम्हाला सांगावं आणि मग त्याला सपोर्ट करायचा, विरोध करायचा, बाजू घ्यायची, त्यातून आणखी काही मार्ग काढायचा हे आम्ही ठरवू. पण विरोधी पक्षाच्या हातात नसतं हे सगळ्या गोष्टी करणं, हे सत्ताधाऱ्यांच्या हातात असतं.
पण आता मनोज जरांगेंनी थेटच भूमिका घेतलेली की जेवढं जमेल तेवढ्या जागेवर उमेदवार देऊ आणि जिथं उमेदवार देता येणार नाही तिथं भाजपची पाडापाडी करू असं त्यांनी, किंवा इतर पक्षाची पण लोक जे त्यांना साथ देणार नाहीत वैचारिक त्यांची सुद्धा पाडापाडी करू.
मला असं वाटतं अजून निवडणुका फार लांब आहेत, 3-3.5 महिने 4 महिने अजून लांब आहेत. अजून काय काय होतं, कोणते कोणते पक्ष काय काय भूमिका घेतात त्याच्यावर अवलंबून आहे. त्याच्यामुळं भूमिका मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली असेल, त्यांची भूमिका त्यांना ती लाख लाख शुभेच्छा आहे माझ्या. पण मला असं वाटतं त्याच्यावर आत्ताच काही गोष्टी व्यक्त करत बसणं मला वाटतं घाईचं ठरेल.
हे बाबा आहे काय?
ठाकरे पिता पुत्रांना जेलमध्ये टाकण्यासाठी माझ्यावर दबाव टाकला जात होता असं अनिल देशमुख बोलतात.
फक्त हे तर अतिशय दुष्ट प्रवृत्तीचं राजकारण भारतीय जनता पार्टीचं आहे. ज्या ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रात उभी राहिली, ज्या भारतीय जनता पार्टीला खेड्यापाड्यात कोणी विचारत नव्हतं, ज्या ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टीचं या महाराष्ट्रात एक उभा राहण्याचा प्रयत्न त्यांनी केला, उभे राहिले म्हणाल काही हरकत नाही. त्याच ठाकरे पुत्राच्या बळावर हे मुख्यमंत्री राहिले 5 वर्ष आणि त्याच ठाकरे पिता पुत्रावर अशा प्रकारचं कटकारस्थान मला असं वाटतं जे आपल्या मराठ्यांच्या इतिहासात होतं ना, अनाजी पंतांचं वगैरे, तसं मला वाटतं लोक बोलतात ते चुकीचं बोलत नाही. हे मला असं वाटतं जे काल परवा श्याम मानव यांनी अनिल देशमुखांविषयी बोलले, अनिल देशमुखांनी मग सत्यता सगळी सांगितली, याच्यावर मला असं वाटतं इतिहासातले अनाजी पंत जे लोक बोलतात हे काय खोटे आहे असं मला वाटत नाही.
मग आताच्या अनाजी पंत नेमके कोण?
फडणवीस.
बरं, नवीन आपल्याला पालकमंत्री मिळाले अब्दुल सत्तार, काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
हो हो,
कारण भाजपचा दावा होता, मात्र भाजपला न जाता ते शिवसेनेकडे आलेले आहे.
हे पहा, भारतीय जनता पार्टीला कोणी विचारत नाही. तर रावसाहेब दानवे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्रातले, केंद्रात मंत्री राहिलेले आहेत, महाराष्ट्राचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांनी टीका केली होती 8-10 दिवसापूर्वी की सिल्लोड जे अब्दुल सत्तार निवडून येतात त्याचं पाकिस्तान झाले आणि त्याला अब्दुल सत्तार जबाबदार आहेत. मग अशी टीका अब्दुल सत्तारावर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अब्दुल सत्ताराविषयी रोज आंदोलन करतात, ईडीची इन्क्वायरी करा, सीबीआयची करा, त्यांचं काय मेडिकल कॉलेज वगैरे चुकीचं वगैरे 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 सगळं. असं असताना त्याच अब्दुल सत्तारांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी संभाजीनगरचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. मग तर भारतीय जनता पार्टी यांनी हे बघितलं पाहिजे, उघडा डोळे बघा नीट, कोणत्या तरी चॅनलचं हे आहे की डोळे उघडून बघा की कशा पद्धतीनं होतं, तुमच्या म्हणण्याला किती अर्थ होता. अब्दुल सत्तार यांना पालकमंत्री केलं हा त्यांचा पक्षाचा विषय, त्याच्याविषयी मला काही हे नाही. कोणी पालकमंत्री झालं तर आम्हाला काय घेणं, शेवटी आमची थोडी सत्ता आहे, त्यांची सत्ता आहे. पण मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेला कवडीची किंमत नाही हे याच्यातून स्पष्ट होतं.
एका DPDC मध्ये तुमचा आणि संदीपान भुमरेचे क्लिप आताही जिवंत आहे.
हो,
आता तर सत्तार आलेले आहेत समोर, DPDC आता वादळीच होत.
हे पहा, माझा कोणाशी व्यक्तिगत वाद नाही आहे, ना भुमरेंशी किंवा सत्तारांशी. माझा वाद होता की विकास निधी या जिल्ह्याला देताना सगळ्या आमदारांना समान समजलं पाहिजे. चला ठीक आहे, ज्याला आपण 19-20 असं म्हणतो असं समजू शकतो. एखाद्याला 100 रुपये मिळाले तर आम्हाला 50 मिळाले, 75 मिळाले तर मी समजू शकतो. पण आम्हाला 0 आणि त्यांना 100 हे कसं सहन करू? कारण हे शेवटी जनतेच्या सगळ्या करावर हे सगळं चालतं आणि या जनते आम्ही जी निवडून निवडून आलो तिथल्या जनतेचा अधिकार आहे विकासाचा. तुम्ही याच्यात कसं राजकारण करू शकता? कमी जास्त करू शकता, पण राजकारण करू शकत नाही. म्हणून संदीपान भुमरे आणि माझे वाद झाले होते. आता अब्दुल सत्तार मला वाटतं पण काळ फार मोठा नाही, यांना काम करायला, कारण 2-3 महिन्याचा काळ आउट घटकेचे पालकमंत्री होते, फार लांबचे नाही, 1-2 महिन्याचे. आता त्याच्यात त्यांना बाकीचे त्यांचे बरेच काम असतात, त्याच्यातून त्यांना वेळ मिळेल का जनतेच्या कामाला हा माझा प्रश्न राहील, कारण त्यांचे काम वेगळे असतात. मग इथली जागा शोधणे, तिथली जागा शोधणे, तिथं हे करणं, तिथं ते करणं, कलेक्टरला दमबाजी करणं, हे त्यांचं काम असतं. आता त्याच्यातून फुरसत मिळाली आणि जिल्ह्याचा विकास त्यांनी केला तर मला असं वाटतं जिल्हा एक त्याच्या निमित्तानं जिल्ह्याला एक चांगल्या पद्धतीनं आनंद होईल. पण त्यांनी तसं नाही केलं तर त्यांना सुद्धा टोकण्याचा अधिकार आम्हालाच आहे. त्यामुळं आम्हाला टाळून म्हणजे विरोधी पक्षाच्या सगळ्या आमदारांना टाळून ते जर काही करणार असेल मला काय, मी शिवसैनिक आहे, विसरून जाऊ सगळ्या गोष्टी, काम करू जनतेसाठी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप आणि शिवसेना या दोघांच्या आपसात स्पर्धा दिसते. लोकसभेच्या तिकिटावरून दिसला, पालकमंत्र्याच्या सुद्धा रेसमध्ये होता, पण शेवटी शिंदे सेनेलाच झुकतं माप या ठिकाणी दिलं जाते संभाजीनगर.
कसं आहे, याचा विचार भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे, आम्ही करायची काही गरज नाही. याचा विचार भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे, कारण हे अजून कळणार नाही यांना, राज्याच्या लोकांना, फडणवीसांना, की शिंदे जाऊन दिल्लीत काय काय करतील हे यांना कळणार नाही. सगळं झाल्यानंतर यांना कळेल की शिंदेने दिल्लीत जाऊन काय काय केलं. आम्ही ओळखतो चांगलं.
ओके.